राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेची सांगता मुंबईतल्या शिवतीर्थावर म्हणजे शिवाजी पार्क मैदानावर झाली. या सभेत इंडिया आघाडीचे प्रमुख नेते शरद पवार, राहुल गांधी, प्रियंका गांधी, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांच्यासह इतर दिग्गजांची उपस्थिती होती. यावेळी उद्धव ठाकरेंनी भाषणाच्या सुरुवातीला जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो अशी सुरुवात केली नाही. त्यावरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. उद्धव ठाकरेंनी मताच्या राजकारणासाठी एवढी लाचारी पत्करली आहे. कालच्या भाषणात त्यांना हिंदू बंधू आणि भगिनींचा विसर पडलाय. हा महाराष्ट्राच्या जनतेला मोठा धक्का होता. तसेच राहुल गांधींनी केलेल्या भाषणामुळे सर्वांचेच मनोरंजन झाले. देशासाठी त्यांच्याकडे कुठलीही दूरदृष्टी नाही. केवळ मोदींवर टीका करणे हा एकच एकसूत्री कार्यक्रम आहे. खरे पाहता कालची सभा हास्यजत्रा होती, अशी बोचरी टीका त्यांनी आज नागपुरात पत्रकारांशी बोलत असताना केली.
महाराष्ट्राच्या जनतेला काल धक्का बसला आहे की उद्धव ठाकरे हे नेहमी त्यांचं भाषण माझ्या हिंदू बहिणी बांधवांनो असं करायचे. काल त्यांनी हिंदू बहिणी बांधवांचाही उल्लेख केला नाही. शेवटी मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे इतकी लाचारी पत्करली आहे की त्यांनी उदयनिधी स्टालिनसोबत मांडीला मांडी लावून बसले. ज्या उदयनिधी स्टालिननी हिंदू धर्म संपवण्याची भाषा केली, ते राहुल गांधीला असे शरण गेले आहेत की राहुल गांधींनी वारंवार ओबीसी समाजाचा अपमान केला आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे हे खऱ्या अर्थाने संपूर्ण बिघडलेले आहेत आणि आपला आपला परिवार वाचवण्याकरता सर्व नेते कालच्या बैठकीत आले होते. पण बघा, जनतेला समजलं, काल 50% खुर्च्या सोडून लोक चालले गेले. राहुल गांधी काय बोलत होते हे लोकाला कळत नव्हतं आणि लोक काय बोलतात ते राहुल गांधीला कळत नव्हतं.